मित्रांनो, खोक्या उर्फ सतीश भोसलेचे कारनामे आपण आत्तापर्यंत अनेक ऐकले आणि अनेक पाहिले सुद्धा. मात्र सध्या जेलमध्ये असलेला खोक्या जेलमध्ये राहून किंवा वन विभागाच्या कोठडीत असताना सुद्धा कारनामे करताना दिसत आहे. खोक्या भोसलेच्या वकिलानं न्यायालयासमोर सांगितलं की वन विभागाच्या कोठडीमध्ये खोक्या भोसलेला मारहाण करण्यात येत आहे, वन विभागाच्या कोठडीमध्ये खोक्या भोसलेला धोका आहे. मित्रांनो, हे सर्व वकिलानं सांगितल्यानंतर न्यायालयानं एक सूचना केली किंवा आदेश दिले, खोक्या भोसलेची वैद्यकीय तपासणी करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर खोक्या भोसलेचा भांडाफोड झाला. खोक्या भोसलेनं जे कारनामा केला तो कारनामा आता सर्वांसमोर आलेला आहे. खोक्या भोसले हा चक्क खोटं बोलत असल्याचं दिसून आलं आहे. न्यायालयीन कोठडीत असताना खोक्या भोसलेची खोका भोसलेचा ताबा वन विभागानं तपासासाठी घेतला. वन विभागाच्या जी काही कोठडी होती त्यानंतर त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. यावेळी वन विभागानं पुन्हा कोठडी न्यायालयाकडे मागितली. मात्र यावेळी खोक्या भोसलेचे वकील जे आहेत कांबळे, त्या वकिलांनी सांगितलं की खोक्या भोसलेला वन विभागाच्या कोठडीमध्ये मारहाण करण्यात येत आहे आणि खोक्या भोसलेच्या जीवाला वन विभागाकडून किंवा वन विभागाच्या अधिकाऱ्याकडून, कर्मचाऱ्याकडून धोका आहे. न्यायालयानं या ही जी त्यांनी जी काही मागणी केली होती किंवा जी जो विषय सांगितला हा विषय न्यायालयानं सुद्धा गांभीर्यानं घेतला आणि खोक्या भोसलेची वैद्यकीय तपासणी करण्याचे आदेश दिले. वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि वैद्यकीय तपासणीमध्ये जे काही आहे ते निष्पन्न झालं, उघड झालं. खोक्या भोसलेला मारहाण करण्यात आली नसल्याचं या अहवालामध्ये निष्पन्न झालं. त्यामुळं जो कांगावा खोक्या भोसले आणि त्याच्या वकिलांनी केला तो कांगावा पूर्णतः फसवा आहे, खोटा आहे असं एकंदरीत आता दिसून आलं आहे. त्यामुळे खोक्या भोसलेची पुन्हा न्यायालयाच्या आदेशानुसार न्यायालयीन कोठडीकडे रवानगी झालेली आहे. मित्रांनो, एकीकडं खोक्या भोसले आपण निष्पन्न, आपण निष्पाप आहोत, आपली काही चूक नाही यासाठी कांगावा करताना दिसत आहे, तर दुसरीकडे खोक्या भोसले प्रकरणामध्ये ज्यांचा संबंध जोडला गेला ते आमदार सुरेश धस हे सुद्धा आपण पूर्णतः या बाबतीमध्ये आपला संबंध नाही, आपण आणि खोके भोसले कार्यकर्ता कार्यकर्ता आणि नेते असाच संबंध असल्याचं ते सुद्धा सांगत आहेत. आणि एक प्रकारे ते सांगत असताना सुरेश धस यांनी पत्रकारांचं नाव घेऊन एक प्रकारे माझ्याविरुद्ध कट करण्यात येत आहे, बिश्नोई गँगला पुढं करण्यात येत आहे असं सांगितलं. मात्र त्यानंतर काही तासानंतर आपल्याच वक्तव्यावरून सुरेश धस यांनी घुमजाव केलं आणि विलास बडे यांचं नाव मी अनावधानाने घेतलं असं सुरेश धस यांनी सांगितलं. मित्रांनो, आतापर्यंत सुरेश धस यांनी संतोष देशमुख खून प्रकरण असेल किंवा कृषी विभागातील घोटाळे असतील, अनेक विषयावरती सुरेश धस यांनी प्रकाश पाडला, अनेक मुद्दे लावून धरले. मात्र खोक्या भोसले प्रकरणामध्ये सुरेश धस काही प्रमाणात का होईना बॅकफुटवर जात असल्याचं दिसत आहे. एकंदरीतच खोक्या भोसले प्रकरणावर सुरेश धस यांना हे प्रकरण काही प्रमाणात का होईना जड जात असल्याचं दिसून येत आहे. त्यांना आता त्यांच्या विरोधकाकडून टार्गेट केलं जात असल्याचं आता दिसून येत आहे. त्यामुळे कुठंतरी बचावात्मक पवित्रा सुरेश धस यांच्याकडून घेतला जात असल्याचं कालच्या त्यांच्या वक्तव्यावरून दिसून येत आहे. हा विषय कसा वाटला? खोक्या भोसलेच्या बाबतीमध्ये खोक्या भोसले जो काही कांगावा करत आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खोक्या भोसले जो म्हणतोय त्यामध्ये तुम्हाला सत्यता वाटते का? तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. सुरेश धस वारंवार सांगत आहेत की माझा आणि खोक्या भोसल्याचा संबंध नाहीये, याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? सुरेश धस आणि खोक्या भोसले यांचा संबंध नेमका कसा असू शकतो याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. चुकीच्या कमेंट करू नका. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत धन्यवाद.